मळई क्षेत्र, जलोढ क्षेत्र आणि धौत जमीन हे शब्द आपण बऱ्याच वेळा ऐकलेले असतात, परंतु मळई क्षेत्र म्हणजे नेमके काय असते? मळई क्षेत्र आणि जलोढ जमीन ही एकच असते का? धौत जमीन म्हणजे तरी नेमके काय असते? ह्या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ते नेमके काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. मळईची जमीन म्हणजेच जलोढ जमीन आणि धौत जमीन म्हणजे नेमके काय असते? महाराष्ट्र जमीन महसूल मळईची जमीन व धौत जमीन याबाबत 1967मध्ये नियम करण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे मळईची जमीन व धौत जमीन याचे सविस्तर वर्णन करण्यात आलेले आहे. त्या वर्णनामध्ये नदीच्या किनाऱ्यावर गाळामुळे नैसर्गिकरित्या तयार झालेली गाळाची जी वाढीव जमीन असते त्याला मळईची जमीन असे म्हटले जाते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 33मध्ये मळईच्या जमिनीचे क्षेत्रफळ एकूण एकराहून अधिक जर नसेल तर त्या जमिनीचा तात्पुरता ताबा हा त्या नदीच्या किनाऱ्यावरील जे भोगवटदार लोक असतात त्यांच्याकडे दिला जातो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 65 प्रमाणे मळईच्या जमिनीचे क्षेत्रफळ 1 एकरापेक्षा जर जास्त नसेल किंवा जो किनाऱ्याच्या लगतचा भोगवटदार आहे त्याने स्वतःची जी जमीन वहिवाटीत आहे त्या जमिनीच्या क्षेत्रफळाच्या 1 दशांशपेक्षा कमी क्षेत्र असेल तर मळईची जमीन यावर महसूल आकारला जात नाही. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 32मध्ये असेही नमूद करण्यात आलेले आहे की मळईची जमीन तिच्यावरील वार्षिक आकारणीच्या तिपटीहून अधिक होणार नाही अशा किमतीस लगतच्या भोगवटदाराला वहिवाटण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी देऊ शकतात आणि त्यांना तसा अधिकार आहे. जर नदीच्या कडेच्या भोगवटदाराने ती मळईची जमीन भोगवटदार म्हणून कसण्यास नकार दिला तर अशा जमिनीचा लिलावसुद्धा करता येतो. आणि धौत जमीन म्हणजे नदी पात्रात घट झाल्यामुळे, म्हणजे नदीचे पात्र कमी झाल्यामुळे किंवा धुपामुळे घट झाल्यामुळे, म्हणजेच त्याचे पात्र कमी झाल्यामुळे जी जमीन तयार होते ती जमीन महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 66 प्रमाणे जर ते क्षेत्र अर्धा एकर असेल तर अशा जमिनीची आकारणी तो भाग पूर्वीसारखा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत करता येते व वहिवाटीस देता येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.